नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राचा तुरुंग तहव्वूर राणासाठी तयार, कसाबला ठेवले त्यात त्याची काय बाब? अमेरिकेने प्रत्यार्पणाला दिली मान्यता. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना सत्तेचा माज चढलाय, देशाच्या पोशिंद्याला भिकारीची उपमा देणाऱ्याने माफी मागावी, जितेंद्र आव्हाडांची मागणी. उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का बसणार, कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव नाराज. केलेल्या भानगडीमुळे सत्तारांचे मंत्रिपद गेले, सिल्लोडमधील परिस्थिती पाकिस्तानसारखीच, रावसाहेब दानवे यांचा पुनरुच्चार. आणि राज्यात लव्ह जिहाद विरोधात कायदा येणार, पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किसान पुत्र आंदोलनाच्या वतीने दिनांक एकोणीस मार्च रोजी करण्यात येणाऱ्या अन्नत्याग आंदोलनात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबाजोगाई शहरात सामुदायिक उपवास, सहवेदना रॅली, व्याख्यान, पुरस्कार वितरण आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी बहिणींचा सन्मान सोहळा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून या सर्व कार्यक्रमात शेकडो किसान पुत्रांनी सहभागी व्हावे असे आवाहन किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब, संयोजक सुदर्शन रापतवार, कालिदास आपेट आदींनी केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत किसान पुत्र आंदोलक डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या पुढाकाराने आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालय लिंबागणेश येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दामोदर थोरात, समीर शेख, रमेश गायकवाड, प्राध्यापक नितीन घोलप, पांडुरंग वाणी, संजय घोलप, अश्रुबा गिरे, विठ्ठल कदम, रामचंद्र मुळे, विनायक मोरे, संतोष भोसले, लहू घोलप, संजय पावले, जीवन मुळे, कचरू निर्मळ आदींची उपस्थिती होती. स्वर्गीय नामदेव भाऊ शिनगारे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती किल्ले धारूर यांची दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंतीची जय्यत तयारी सुरू असून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते काशीनाथ चौक, राजमाता जिजाऊ महाविद्यालय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे रस्ते व दुकाने भगव्या झेंड्यांनी सजली आहेत. किल्ले धारूर शहरात स्वर्गीय नामदेव भाऊ शिनगारे यांच्या संकल्पनेतून व त्यानंतर आता सुदर्शन भैया शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली छत्तीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी देखील सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती किल्ले धारूर यांच्या वतीने शिवजयंती थाटामाटात साजरी करण्यात येणार आहे. प्रत्येक घराघरावर भगवा झेंडा फडकवलेला दिसेल असे सुदर्शन शिनगारे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
काल शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बीड येथे शिवाजीनगर भागातील संभाजी प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा उद्घाटक माजी प्राचार्य बालनाट्य रंगभूमीच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, तर प्रमुख अतिथी म्हणून उपशिक्षणाधिकारी बोराडे मॅडम, नगरसेविका जयश्रीताई विधाते, नगरसेविका पूजाताई वाघमारे, नगरसेविका नाईकवाडेताई, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजयदादा मचाले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा गांधले मॅडम, राजेंद्र तिडके, मुख्याध्यापक वाघ सर, मुख्याध्यापक बरकसे सर, मुख्याध्यापक माने सर, मुख्याध्यापक Gore sir, Jhanjurne sir, Shri Raut sir, Dhole साहेब व सर्व पालक तसेच विद्यार्थी बालमित्र यांची उपस्थिती होती. यावेळी जयश्रीताई विधाते यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर शाळेच्या मुख्याध्यापिका विनाताई भोज यांनी प्रास्ताविक केले आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांचे तसेच शाळेचे सर्व शिक्षक व मॅडमचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. तर सहशिक्षिका ताईबाई वामनराव वीर यांचा मुख्याध्यापिका भोज मॅडम यांनी अध्यक्षा दीपाताई क्षीरसागर यांच्या हस्ते आदर्श शिक्षिका म्हणून गौरव केला. यावेळी विद्यार्थ्यांनी लोकगीत, हिंदी चित्रपटगीते, देशभक्तीपर गीते, लावणी, भारूड, नाटक अशा बहारदार कार्यक्रमांनी पाहुण्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वीर मॅडम यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी Kharsade madam, Veer madam, Rankhamb sir, Khadke madam, Archana Shinde madam, नृत्य दिग्दर्शिका कुमारी श्रद्धा शिंदे, गौरव वायभट व आशा वायभट यांनी मोलाचे सहकार्य केले. बैलगाडीत बसून शेतातून घरी परत जात असताना बैलगाडी उलटून नातवाचा मृत्यू तर आजोबा गंभीर जखमी झाल्याची घटना आष्टी तालुक्यातील पाटण सांगवी येथे शुक्रवार दिनांक चौदा एप्रिल रोजी घडली. पाटण सांगवी येथील भाऊसाहेब बनशी जगताप हे शुक्रवारी सायंकाळी शेतातून आपले दोन नातू, एक नात गवत व भुईमुगाच्या शेंगा घेऊन बैलगाडीतून घरी येत होते. यावेळी अचानक रानडुकरे आडवे गेल्याने बैल बिथरले आणि त्यामुळे बैलगाडी उलटली. यामध्ये अभिराज उर्फ बाल्या नानाभाऊ जगताप वय चौदा वर्षे याचा जागीच मृत्यू झाला, तर आजोबा भाऊसाहेब जगताप हे गंभीर जखमी झाले. मयत अधिराज याच्यावर रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आता बातमी आणखी एका अपघाताची. बीड शहरातील गांधीनगर भागातील सचिन जाधव हे सोलापूर धुळे महामार्गावर अपघात होऊन ठार झाले, तर अन्य दोघे जण गंभीर जखमी झाले. कार क्रमांक एम एच तेवीस बी सी त्रेपन्न एकोणऐंशी या गाडीचा अपघात होऊन गाडी रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात पलटी झाली. यामध्ये सचिन जाधव वय एकतीस वर्षे राहणार गांधीनगर बीड हा युवक जागीच ठार झाला असून शिवराज गायकवाड याला डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याला उपचारासाठी संभाजीनगर येथे पाठवून देण्यात आले आहे. तर बालू विटकर याला बीड शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बीड शहरातील भगवान विद्यालयात शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार पंचवीस इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर यांनी अध्यक्षस्थान भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपशिक्षणाधिकारी श्री मोहनराव काकडे, संस्था अध्यक्ष Z N Sanap sir, Atul Mule sir, Mauli Sanap हे उपस्थित होते. तसेच संस्था कोषाध्यक्ष डॉक्टर वृषालीताई सानप, संचालक अण्णासाहेब जायभाय, सत्यशन मिसाळ सर, मुख्याध्यापक शेख मुसा सर, उपमुख्याध्यापक आघाव सर, पर्यवेक्षक गर्जे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भगवान बाबांच्या प्रतिमेचे आणि कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर व कैलासवासी शोभाताई सानप यांच्या समाधीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक शेख मुसा सर यांनी केले, तर सूत्रसंचलन श्री डोळे सर व पवार मॅडम यांनी केले आणि आभार पर्यवेक्षक गर्जे सर यांनी मानले. यावेळी इयत्ता नववी, इयत्ता दहावीचे सर्व विद्यार्थी, पालक यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथून रायपूर तालुका परभणी येथील सतीश मस्के हा चोवीस वर्षीय युवक परभणी रेल्वे स्थानकावर उतरला व तो एका लॉजवर जाऊन थांबला. परंतु लॉजवर तब्येत खालावल्यामुळे कर्मचाऱ्यांनी त्याला मध्यरात्री परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. पहाटेच्या सुमारास उपचार सुरू असताना त्या युवकाचा मृत्यू झाला. तर या युवकाच्या डोक्यावर गंभीर जखमा आढळून आल्यामुळे पोलिसांनी या युवकाचा मृत्यू संशयास्पद असल्याचे ग्राह्य धरून पुढील तपास सुरू केला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
खंडेश्वरा गोशाळा कुसळम, भारत सरकार आमच्या पप्पूला हे गाईच्या शाळेचं लायसन मिळालंय. हे बरं पप्पू, भारत सरकारचं. आणि हे आमच्या पप्पू जरा लाडका आहे, तर त्याचं ते काही करा. शाबास, टाळ्या वाजवा. जिथं गाई टेम्पो मध्ये भरलेल्या ते सोडून तिथं जात होतो.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.